इथे बघा आम्हाला गिफ्ट्स आले आहेत. आता कोणाकोणाचे गिफ्ट्स आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. मला वाटतं हे आई तुम्हाला आहे. येस.
अरे वा.
हे मम्मी तुला आहे. हे काजल, ह्यातलं बघ काय काय आहे. हां, इथे काजलने काय काढलं आहे, पुण्यातले गेस्ट आलेत ना आपले वरती आता, त्यांनी तिथले बंधूचं हे भरपूर चांगलं आहे.
भाकरवडी. हो.
हे एकदम कुरकुरीत असतं खायला
हो. आणि हे चिक्की आहे, चिक्की अँड फज.
भाकरवाडी. अरे वा, फ्रेंड्सची chikki and fudge for better taste. हे खाण्याचे आयटम आहेत.
सर्व बहिणी बहिणी.
एक इस्रायलचे होते बघ ते, एक
नाही नाही, ते
हा
इस्रायलचे.
नाही.
हाँ, इजराइल इजराइल.
बहिणी, सर्व बहिणी. हा, इस्रायलवरचे सर्व बहिणी.
हां हां, ते ते उघड. मी तुमच्यातलं आता
बहिणी होती.
हा,
कन्फ्यूज झालोय मी की तुला.
नहीं, ये हाँ बराबर, इजराइल वाली ने मेरे को कफ्तान वाला दिया था, वो बोली मुझे.
ती बोललेली मम्मीला.
यस, कफ्तान वाला ये नहीं
हां
हे कप्तानवाला आहे.
है. हाँ, that one.
हां, मग तेच मी बोलत होतो. एक कोणाचा एक कोणाचा, मी कन्फ्यूज झालोय तेच. हां,
हाँ, ये
हा.
कारण मम्मी कप्तान घालत नाही.
कफ्तान वाला वो बोली वो मेरे को
नाही.
येस
कफ्तान वाला मैं आपको दिया. मैं बोला अच्छा, thank you.
येस.
Kaftan वाला.
आणि हे मम्मी तुझं.
मॅक्सी आहे.
येस.
हाँ,
आणि काजलला तिकडे काय आहे? हे सर औषधं ठेवायला,
ए,
thank you.
औषध ठेवायला नाहीये.
मस्त आहे. Thank you दिल्याबद्दल.
इजराइल वाले का thank you very much.
अंडी ठेवायला.
हो, अंडी ठेवायला.
अरे वा,
अंडी ठेवायची नाही ते.
हो.
हे काय अंड ठेवायलाच
अंडी ठेवायचा डबा.
अंडीच आहे.
वाटतं, अंड्याचं ट्रे वाटतं.
अंडीच, अंडच आहे ते.
अंडी का है वो, अंडा का.
हा.
हा.
ते झालं. आणि आता आपल्याकडे गोल्डन रूममध्ये जे आले ते मालवणमधून आलेत ना, तर त्यांनी
मालवणी खाजा.
मालवणी खाजा.
आपल्यासाठी हे मालवणी खाजा बघा, एकदम कसं वेगळाच आहे बघा, सर्व
खावा.
होय होय.
भरलेलं आहे एकदम. हे मालवणी खाजा आणलेलं आहे त्यांनी.
हा.
ओके.
Thank you. तुझा बघ तू.
आणि काजल, तू माझं बघ गिफ्ट काय आहे याच्यात.
अरे वा, T shirt.
shirt, T shirt. वा वा.
पण हा टी शर्ट आता काजल घालणार आहे,
मी का घालणार?
<laughs> काजू दादा
काजू दादा होणार आता.
<laughs> नाही.
इधर रुमाल लगाने का.
<laughs>
काजल.
हे आता तुम्हाला नंतर मी घालून दाखवणारच ना, ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला
Thank you.
होय होय.
आता. आणि ब्लॉगमध्ये आम्ही विसरतो, पण लास्ट टाइम पण जे फंक्शन्समध्ये तुम्ही दोघांनी जे साडी नेसले होते ते पण सबस्क्रायबर्सचेच गिफ्ट होते.
होय, बरोबर.
आम्हाला कधी लक्षात येत नाही, पण आम्हाला माहिती असतं की गिफ्ट्स आहेत.
माहिती आहे.
साखरपुड्याला.
सेजलच्या साखरपुड्याला.
हा हा,
जे काजलने नेसलं होतं ते सुद्धा गिफ्ट होतं.
हा.
साखरपुड्याला नेसलेली ती.
हां, आणि मम्मीनी पण नेसलं होतं ते सुद्धा गिफ्ट होतं, बरोबर आहे.
छान होती साडी.
तर भरपूर छान छान गिफ्ट आपल्याला आता परत चटर मटर खायला चिक्की आलेली आहे, भाकरवडी आलेली आहे, मालवणी खाजा आलेला आहे, कपडे आलेले आहेत.
भाकरवडी ची काय चितळे बंधू,
चला, भरपूर गिफ्ट आलेले आहेत. आणि काजलला अंडी गोळा करायला पाठवायची आहेत आपल्याला.
चितळे बंधू मिठाईवाले.
हो.
चला वाजले बघा किती, 1.
चला मुंबईला चला, मुंबईला चला.
बसून पी मम्मी, बसून पी पाणी. ही बघा पापलेट थाली. बघा पापलेटची साईज मोठी असेल तर आम्ही मोठीसुद्धा देतो.
ताई फोन नाही केला.
बघा ही सर्वात मोठी साईज आहे. तर ही थालीमध्ये एक पापलेट, बोंबील, कोळंबी. आज बोंबील एवढ्या महिन्याने अवेलेबल झाले, 1.5 महिन्याने. ही पण सेम थाली आहे, पापलेट, पापलेट आणि पापलेट आणि कॉम्प्लिमेंटरी बोंबील, बोंबील, बोंबील आणि कोळंबी, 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 फिश करी. ओके, तर हे एक चमचा ह्याच्यात, हा चमचा ह्याच्यात. ओके, जाऊ दे वरती. पिल्लू, हे दिलू काय झालं?
हा बघ बघ,
फॅन कोणी मोडला?
हे बघ मी काय करते बघ, मी काय करते बघ.
दिलू पप्पी दे. हे बघा कशी फिरली बघा. तिला नाही, आता तिला आराम करायचा आहे. तिचा गाठ पण आता व्यवस्थित झाले बघा. हे बघा,
हा, तिथे लावायला पाहिजे होतं फोटो मागे
गपचूप गपचूप.
हा, त्या गाड्या जाड जाड होत्या ना, म्हणून मग तेवढा तरी आलाय.
हा बरोबर बरोबर.
इथे वारा बसत बघा.
कांदा कुठून तरी फुटला होता ना. हे बघा, हे आमच्या होमस्टेला लागणारे कांदे बघा,
नाही आता जेवतो, पाहुणे आहेत ना.
3 पोती कांदे.
सायकल पुढे आली आहे ना कोणी ती?
चल.
ओंकारने.
चला जेवायला,
मग ती सायकल पुढे आली आहे, ती जरा मागे करा, नाही तर मग
जेवायला चला.
हम्म.
अडखळेल.
हे बघा, हे आमचे रिटायर्ड माणसं बघा.
रिटायर्ड, आम्ही रिटायर्ड आहे.
रिटायर्ड माणसं.
पेन्शन चालू झाली.
चला झुला हलवा,
ओंकार योजना.
ओंकार योजना.
चला. मस्त वारा सुटला इकडे. या तुम्ही पण आमच्याकडे असं मस्त जेवायला, चविष्ट जेवायला.
हो या, आम्ही वाट बघतो.
या वातावरणात बघा. स्टे म्हणजे फक्त फिरणं नसतं, इथे बसून एन्जॉय करणं, रिलॅक्स करणं, त्यासोबत रत्नागिरी दर्शन, गणपतीपुळे दर्शन करणं, बरोबर आहे ना?
हो.
चला भाई, औषधं घ्यायची आहेत ना? चला व्हेजवाले चला आतमध्ये चला, व्हेज चला हो, टायमिंगवर जेवा.
चला बाबा. अरे तू एक इथे हे घंटा वाजवायला पाहिजे ना, टन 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 टन.
छान केलं.
आता इकडे
व्हेज वेगळे, टन टन टन.
हा, इथे आता घंटाच ठेवली पाहिजे.
हा, मासे वेगळे, टन टन टन.
काय नाही करत ते. चालू ये.
आता ह्याला खायला ना ह्याच्यात द्यायला पाहिजे.
अरे किती गोड, किती गोड.
ह्याच्यात टाक,
कैची आणू पाटे.
टाक ह्याच्यात टाक.
त्यांच्या वयानुसार द्यायचंय बरं का रे पप्पू, नंतर ते वास.
काळू इकडे. हा, पहिले वास घेणार. हा, खायला कालूनी खाल्लं. बुबू ती घाबरी आहे.
बुबू ये, बुबू ये, ए बुबू.
जाशील का? हे घे इकडे घे, हे घे खा. हे बघ काय आणलं त्यांनी, खा म्हणलं, खा खा खा.
हा.
थोड्या वेळाने खायला ती आता.
हा, तुझे हाल हवा चेक करणार ती.
हिने खाल्लं लगेच.
तुम्ही खाल्लं.
तिला नाही आवडलं?
नाही खाणार, खाणार नंतर खाणार. ती हिला घाबरते.
अच्छा.
आणि तुमचं इंट्रोडक्शन घेऊया. मला तुमचं नाव सांगा फक्त.
हां. मी योजना साळवी.
आणि कुठून आला तुम्ही?
पुण्यावरून.
सबस्क्रायबर कोण आहेत?
मी
काय आवडतं तुम्हाला व्लॉग्समध्ये?
सगळं. मी फॅन आहे अगदी. <laughs> मी वाट बघत असते तुमच्या याची.
हां, मग आता तुम्ही आतमध्ये स्टोरी सांग व्लॉग्सची.
हा.
हां, आता तुम्ही आतमध्ये सांगितलं ना की आज तुम्ही तुमच्या दोन मुलांना आणि हजबंडला घेऊन आलात. तुम्ही चौघंजण आलात ना, दोघं जण वरती.
हो हो हो.
आता तुम्ही जेवायला काय घेतलेलात?
पापलेट थाळी.
आवडली तुम्हाला?
एकदम फर्स्ट क्लास. खरंच छान, मस्त वाटलं.
म्हणजे ते प्रॉन करी होती ना, अमेझिंग.
हां.
म्हणजे मला ते खाऊनच असं मी गोव्याचीच आठवण आली. मी ॲक्चुअली गोव्यामध्ये काम करायचो ना, तर मी स्पेशली प्रॉन करी खायला जायचो.
हां.
तर असं की मला त्याचीच आठवण आली.
अरे वा.
आणि बोंबील फ्राय एकदम मस्त.
बोंबील फ्राय.
हां, या, व्हेरी नाईस.
मला जमत नाही ती ॲक्च्युली.
मम्मीने, हो, मम्मी पण माशाहारी एकदम अमेझिंग आहे बनवताना.
<laughs> फक्त बोंबील.
फक्त बोंबील मम्मीचं काहीतरी असं 19-20 होऊन जात.
तुटतं ते बनवताना का?
Yes.
हां, काहीतरी गोंधळ होतो.
हां. नाही होणार, शिकणार. आता तुम्ही खाल्लात नाही इकडे, आता तुम्ही बनवणार घरी पण.
<laughs>
<laughs>
नाही, छान वाटलं की पुण्याचे पण माणसं भरपूर आता जास्त प्रमाणात यायला लागले तिकडे.
हो.
तर तुम्हाला पण thank you इथे आल्याबद्दल.
Yes.
बघा नॉर्मल इंटरव्ह्यू होता, आता कुठे घाबरलात तुम्ही?
<laughs>
मी तुझ्याकडे बघतीये ना.
हां, असं माझ्याकडे बघायचं, बरोबर, कॅमेऱ्याकडे नका बघू. चालेल. आणि रात्री का ऑर्डर दिला तुम्ही?
तुम्ही नाही खाल्लं.
रात्री सुरमई थाळी.
म्हणजे दोन्ही टाइम फिश थाली.
हां, उद्या पण तेच.
येस. उद्या मग
उद्या खेकडा.
म्हणजे नॉनव्हेज तुम्हाला स्पेशल खायचं आहे इथे,
येस.
Special, yes.
बरोबर आहे. आणि तुम्हाला एक प्रश्न अजून एक, पुण्यावरून यायला इथे यायला किती वेळ लागतो आणि कसे आला तुम्ही?
आम्ही आमच्या गाडीने आलो.
गाडीने आलात. आणि किती वेळ लागतो यायला? सकाळी तुम्ही किती वाजता, 4 वाजता निघालेलात?
आणि 4:30 झाले होते.
4:30.
4:30ला निघालात आणि तुम्ही मला वाटतं इथे 11:30ला पोहोचलात.
11:30. हो हो.
म्हणजे हे अंदाजा का देतोय की पुणेकर जे विचारतात ना की कसं यायचं,
हां हां
हं.
म्हणजे किती वेळ लागतं, तर हा उत्तर आहे त्यांच्यासाठी.
अजून आम्ही अर्ध्या तासाचा मध्ये हॉल्ट घेतला होता ब्रेकफास्टसाठी वगैरे त्याने.
बरोबर आहे, तो नॉर्मल आहे.
हां.
हां.
म्हणजे एवढा वेळ लागतो इथे पोचायला.
हो हो.
पोहोचायला.
आणि रस्ते कसे आहेत? ओके, नॉर्मल, खराब आहेत?
आत्ता मध्ये रस्त्याचे काही काम चाललंय, पण रस्ते एकदम मस्त आहे.
ओके.
म्हणजे अगर सकाळी निघाले ना तुम्ही, तर एकदम स्मूथली तुम्ही येणार, नाहीतर तुम्हाला ट्रॅफिक लागेल.
ओके.
तर सकाळी यायचं so that you can reach your lunch at आधी असं.
हां, म्हणजे तुम्ही व्यवस्थित 11:30पर्यंत येऊन फ्रेश होऊन आरामात जेवायला बसताय.
हो हो.
पण 4:30ला निघायला हवंच आपल्याला तिथून,
येस. हो.
हो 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 हो.
पुण्यावरून.
2 वर्षाआधी मम्मी ॲडमिटेड होती.
हां,
ठीक आहे. आणि मम्मीच्या हाताला सलाईन लावले होते. तिला हात म्हणजे सांगितलं होतं डॉक्टरांनी की हलवायचंच नाहीये.
बरोबर.
बट स्टील मम्मी त्या टाईमाला जेव्हा तुमचा व्हिडिओ येतो, तेव्हा ती मम्मी फोन उचलायची. अरे नाही, म्हणलं की अरे मम्मीला डॉक्टर ते आणि डॉक्टर ओरडायचे पण की नाही नाही डॉक्टर एक व्हिडिओ बघून दे, नंतर आपण हे करू. <laughs> मग ते डॉक्टर पण चिडले होते मम्मीवर.
हां,
हो, सकाळी पण पोळ्या वगैरे करत असलं किचनच्या इथे असा मोबाईल पप्पूचा व्हिडिओ.
पण मग हो.
मग तुम्ही डॉक्टरला बोलायचे का पप्पूचा व्हिडिओ आहे?
मला म्हणे पप्पूला
पप्पूचा व्हिडिओ आहे. हो.
नाही, आता कसं आपलं ठराविक, मी तुमचंच, बाकी नाही एवढं असं कॉन्स्टंटली बघत दुसरे.
ओके.
तेवढंच बघते.
कॉन्स्टंटली म्हणजे मला एक टाइमच लक्षात नाही जेव्हा मी घरी आहे आणि एपिसोड रिपीट मध्ये बघते आम्ही.
आता आम्ही गाडी आली ना, मला म्हणतोय बघ तुझा मुलगा आला बघ उठून.
<laughs> नाही, आपल्याकडे एवढे तुम्ही प्रेमाने ते मला लगेच समजतं, कारण ऑलमोस्ट सर्व सबस्क्रायबर्सच येतात, पण तुम्ही एवढ्या आवडीने येता.
हो.
हे बघा इकडे आता हे गेस्टनी काय दिलं आपल्याला, चिक्की आणि फज. आपण मला माहीत नाही कसं दिसतं म्हणून मी तुमच्या समोर उघडतोय ते काय आयटम आहे ते नवीन. हे तर बघा, हे भाकरवडी दिली तर ते तर आम्ही खातो इकडे, एकदम चांगली आहे. हे दाखवतो चिक्की आणि फज काय असते ते मला माहीत नाही. हे बघा कसं आयटम आहे हे वेगळं.
अरे बापरे.
हे वरती का ट्रायलसाठी दिले आहेत का चार असे, आणि खाली
ते वजनाचे असतील, खाली वजन.
ठीक आहे. हे आम्ही बरोबर चार जण आहेत. काव्या इकडे हे तू एक घे आणि त्या दोघींना एक एक दे. हां, तर टेस्ट करून दाखवूया काय आयटम आहे.
खज खज शेंगदाण्याचे आहे ते.
मस्त चिक्की एकदम चविष्ट.
शेंगदाण्याची चिक्की आहे.
भाई
हा?
इकडे या.
काय खाऊन बघ
भाईला दे.
या आतमध्ये या.
या खच.
खज.
भाई. आता तुमचं बरं आहे
खुर्ची आणते ना, खुर्ची आणते मी.
खुर्ची आणू.
नाही?
मी आणते, मी आणते, मी आणते.
नाही या इकडे बसा, या बसा,
हे घ्या हे.
खाऊन बघा.
दिल बघ आपली कशी झोपते.
दिल दिल दाखवत झोपते आमची.
दिल दिल है कोई शीशा तो नहीं.
बसा बसा. हे घ्या बाई,
खज.
एकदम चांगलं आहे ना? घ्या एक एक घ्या. अरे डबल ट्रिपल लेअर आहे ते, ह्याच्या खाली पण एक आहे बघ लेअर त्याच्या.
झोपली आहे ना, राहू दे उघडा.
हा.
बाई घ्या,
झोपली आहे ना, राहू दे उघडा.
हा झोपली आहे ती, राहू दे जरा.
हे घे काजल, खाऊन बघ.
इथे ठेवतो ना.
ते आता दिलं तेच ना?
मस्त आहे आयटम पण मस्त आहे. हो बस झालं.
नको. कडक आहे ना रे.
हे त्यांना ते काजल
नाही कडक भाई.
तर तिघांमध्ये ते भरपूर चांगलं आहे आयटम.
ते तुमच्या ते तिघांमध्ये.
आणि खाऊमध्ये बघा आमच्याकडे आज स्टॉकमध्ये भरपूर खायला आहे. आणि मालवणी खाजा पण आहे. तो आता नाही फोडत आहे ना मग?
खज खज ठेव तिकडे खज.
हा खरा खाजा.
आता नको ना फोडायला मालवणी खाजा,
नको नको, गोड गोड सगळं नको एकदम.
काव्या पाहिजे?
नंतर फोडूया आम्ही.
नाही आवडला?
असं आम्ही बसून खातो बघा सर्व.
हा खाजा खरा.
काव्या खा नको, नाही आवडला? आवडला मला, आवडला बाबा, भरपूर चांगलं, भरपूर चांगलं आहे.
मला पण आवडला.
भाकरवडे ना.
चला इथे बघा एवढे सर्व जेवढे मासे दिसतात हे सर्व आज 4 थालीमध्ये आम्ही सर्व करणार आहे बघा. आणि त्यांना मी टिश्यू पेपर पण देतो बघा लावून, म्हणजे कसं सर्व फ्राईड आयटममध्ये जास्त तेल राहिलं नाही पाहिजे.
हो.
एकदम मस्त हे सर्व तेल बाहेर खेचलं झालं आहे. सर्वचे सर्व आपण फिश थालीमध्ये देणार आहे सर्व.
हे त्यांचं, ते मुलांचं.
येस देतो.
देऊ?
कमी मसालेवाला कोणता आहे याच्यात?
हे ते पोराचं.
हे बघ इकडे वाईट.
हे कमी मसालेवाला आहे मग ह्या ताटामध्ये बघा. आम्हाला जेव्हा वेळ असतो तेव्हा आम्ही असं सुद्धा कमी देतो की ह्याच्यात एकदम तेल कमी आहे. म्हणजे तुम्ही इथे फरक लगेच तुम्हाला लगेच दिसून येईल बघा. थांब का जरा एक मिनिट, जरा साईडला हो. इथे बघा ही फिश करी बघा, आणि ही फिश करी बघा, ही कोलंबीची ग्रेव्ही बघा, थांबा, ही कोलंबीची ग्रेव्ही बघा आणि ही कोलंबीची ग्रेव्ही बघा, लगेच तुम्हाला कलरमध्ये समजेल. पण आम्हाला वेळ असेल आणि हेल्थसाठी असेल तर आम्ही करू तसं वेगवेगळं, बरोबर आहे ना?
हो.
येस.
चुकून आलं.
सुरमई बघा, आम्हाला जशी अवेलेबल होईल तशी आम्ही अर्धी <clears throat> 1 किलोचीच मागवली होती. ते एवढे सर्व आयटम्स आलेले आहेत आमच्याकडे.
भात.
सोलकढी इकडे ठेवली तर आपली थाली 4 आपल्याला रेडी करायची आहे. 4 सुरमई थाली आहेत आपल्या. आणि इथे बघा, हे आम्ही इथे आता हे फेकून देणार पूर्ण ताट व्यवस्थित पुसून, आणि ह्याच्यात परत आता वेगळं टिश्यू पेपर लावून प्रॉपरली सर्व करणार. इथे काकी बघा गरम गरम भात वाढते बघा.
भात वाटते गरम गरम.
इथेच ते माकड होतं काल.
फक्त 2-2 डझन केळी घेऊन या, मग केळी सकट तुमचे चष्मे बिस्मे सर्व घेऊन जाणार.
ओ तिथे आहे.
हा, ए घ्यायचं नाही हा?
नाही
नाही काढा, काय प्रॉब्लेम नाही. हे बघा आम्ही गेस्टला काय दिलं, ज्यूस. कसला ज्यूस? काजूचा ज्यूस. पिया ज्यूस. गाड्या बघा किती लागले, 1 2 3 आणि माझी एक तिथे 4.
तुला माहिती आहे ना कसं खायचंय?
नाही रे.
Yes, teachers how to eat. सर्वांना कसं खायचं ते
हा, रूल नंबर 1, ह्याचा ज्यूस पडू नाही द्यायचा, कारण की नाही अगं ते स्किनला लागतं तर जलता है.
कसं खायचं? ओ my God. हो.
ठीक आहे, थोडसा दूर हे मला फ्रेंडनी शिकवलेलं आहे, मला माहिती नाही आहे I think. पण हा इधर से आणि मग करो ना.
तू खा दे बाबा.
एकदम माझ्या हातात. हां
हाँ
ते बाहेर आहे.
हां खावा.
हाँ हाँ, सी वो उसका जूस गिरता है. हाँ, और सक इट.
म्हणजे पडलं, म्हणजे पडला तर खाली पडला पाहिजे असं आहे ते. आणि असं वाकूनच प्यायचं काय? बघा इथे किती काजू लागले बघा.
अमेझिंग.
कसं खायचं? सगळं खायचं?
हा.
घरी जाऊन पाणी नाही प्यायचं मग आता. बघा इकडे काजू लागलेले आहेत बघा. हे आमच्या काकींचं झाड आहे.
Thank you काकी.
अरे वा, का?
डाग पडती कपड्याला.
तेच म्हणून तो बोलला लांब बाहेर उभं राहून खावा, बरोबर ना?
हा, डाग पडतात.
धर अजून खा, धर.
खा तू, तू खा ना पप्पू.
नको नको खा.
वाह, दोन्ही.
अरे खा रे.
येस.
काकी मी काढू का?
हां
हा,
ते का हलवून निघेल.
झालेला असला तर पडतो, तयार झालेले पडतात.
हां
कालच पडला ना त्याने.
हां तेच. आणि आज सकाळी पण मला वाटतं 4-5 काढले होते त्यांनी, तेच मी घेतले.
हा,
मला वाटतं त्या साईडला आहे.
निघाले बघ.
नाही तो खाल्लेला पडला बघा, कोणीतरी खाल्ला नाही.
हा, मानव येतात ना.
ते लाईव्ह तुम्हाला दाखवतं बघा. हा कच्चा आहे बघा, हा छोटा आहे अजून.
आणि हा मीडियम आहे बघा, अजून होतोय त्याचं. खाली काजू दिसले, काजू आणि काजूचे बोंड वरती.
चांगलाच आहे, चांगलाच आहे.
चांगला असेल तर खा.
हा, थोडंसं ते धुवून खायला लागले एवढंच आहे. झल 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 झल.
म्हणून.
इथे तर पूर्ण सेटच लागलाय.
हा.
वा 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 वा.
वा, मस्त ना. हे आपल्याला
बा हावाला काढ, हा प्लग कर. येस खा.
ऊ.
हा बक्षीस मिळालं तुला अजून एक.
वा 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 वा.
हे बघ, इथे काजूचं हे पडलं.
बक्षीस मिळालं की शिक्षा मिळाली?
नको.
नाही नाही, सडलेलं आहे वाटतं ते.
फेक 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 ते फेक.
खाल्लंय कुणीतरी. वा, नुसतं
वानर वानर.
हा काजू घ्या तुम्हाला.
अर्धवट अर्धवट खाल्लंय.
हे बघ हा काजू.
हा
आम्ही हकवतो ना.
हा,
हा घ्या, हा पण पडला बघ.
हे बघ, हे
हिरवाच आहे तो.
हिरवा हिरवा नको दे.
दगडाला घास आहे.
वो खाने का नहीं रहता है. <laughs> भाई मज्जा आ गया. हे तुम्ही पकड ना.
मीठ लावून खा, मीठ लावून. काजू कापायचे आणि मीठ लावून खायचं.
हा हा हा.
काकींना पैसे किती
कापायचे आणि मीठ लावून खायचे असे बोलतात काकी, बरोबर आहे.
हो का?
हो,
काजू का?
असे तुम्ही वरती घेऊन गेलात ना ते आपले 11 गॅस ते पण एक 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 घेतील.
नाही, मी असं करेल काहीतरी.
चांगलं आहे असं. हा थोडंसं वेगळं आहे.
हा.
का नाही खाल्लं?
चांगलं चांगलं येऊन खाऊ शकता.
<laughs>
या इकडे काकीच्या झाडा संपवा, पूर्ण फळं घेऊन टाका सर्व.
संपा. मस्त.
चला thank you काकी.
Thank you काकी.
Welcome.
मस्त लागतं एकदम. बुब्बू अंगावर ह्याचा रस पडू देऊ नका आणि ह्याच्यानंतर पाणी पिऊ नका, दोनच गोष्टी बस. चला वहिनी, आज टोटल किती घावणे प्लेट आपले बनले?
6, आताची 5, 6 आणि 5 11, 11 आणि त्यांनी किती केले? 4 ना. सिल्वरला किती दिले मी?
टोटल माझ्या हिशोबाने 20च्या वरती गेले आहे. 20 20 25 20 25 घावणे चटणी आज बनल्यात बघा टोटल.
असणार होय. अजून त्यांना 2.
हे बघा आमचे दोघं. हे सॅटर्डे संडेचा क्राऊड. 1 2 3, एक गाडी गेली बाहेर. ही आपली गाडी. बुब्बू तू खाते घावणे चटणी? खाते घावणे चटणी?
चला आता इथे बघा ही खेकडा थाली आपली रेडी आहे. त्यासोबत बोंबील कोलंबी आपण बनवलेली आहे.
त्याचं घर घाललं
ओके, ही खेकडा थाली जाऊ दे वहिनी. इथे पण खेकडा थाली आहे, बोंबील कोलंबी पण दिले. बघा बोंबील अवेलेबल असेल तर आम्ही देतोच.
त्याचं वेगळं आहे, ते वेगळं करायचं.
आणि ते असे आहेत मोठे पण ते कॉर्नरमध्ये आले कारण हे बसत नाही ना.
होय.
आणि सिमिलरली इकडे खेकडा थाली, 3-4 खेकडा थालीची ऑर्डर आहे. इथे 2 आहेत ना बोंबील. हां, मग आपण काय करूया, हे असं ठेवूया, बोंबील कोलंबी. ओके, आणि चौथी थाली तिथे बनते.
तिचा घर आहे तो ठेवला तिला, तिचा घर बनवला.
तिला मी नवीन घर बनवलं आहे.
पपून लपवून ठेवलाय तिला.
हे बघा कुठे आहे ती, काय दिलू. हे बघा आमची दिलू. हे बघा काय करते दिलू, स्क्रॅच स्क्रॅच करते.
दिलू दिलू, ये बघ इकडे बघ, कुठे आहे तू? तू कुठे आहे?
कुठे आहे आमची दिलू? हे बघा आमची दिलू. पप्पी दे.
कुठे आहे?
हां, पप्पी दिली. बस असं बंद करायचं तिला असं. त्यांना कसं असं आवडतं ना कोपऱ्यात डार्कमध्ये.
कोपऱ्यात आवडतो कोणा.
बसा बाई.
तुम्ही काय बघता?
आजचं काय मेन्यू आपलं हे?
आज काय असं साधा पुलाव भात केलाय, भाकरी आहे, सोलवणी.
आणि कोशिंबीर, साधा भात.
हम्म.
साध्या भातमध्ये
आपल्याला एकच भात केला. गेस्टचा फिश थाली आहे ना, मच्छी वगैरे नाही द्यायची आहे ना भाईला आता.
आणि आम्ही सर्व व्हेजिटेरियन आहे.
हा, आणि आपण व्हेज आहे, आपल्याला एकच भात केलाय.
ओके,
हा.
चला परत बाहेर आलेलो आहे. इथे एक कुरिअर आला आहे, कुरिअर. आणि कुरिअरमध्ये काय आलं तुम्हाला दाखवतो मी. कुरिअरमध्ये जे आपण मुंबईला काम करायला गेलो होतो ते माझा RC आला बघा, RC. पण हे RC पहिला पण होता, पण त्यात फक्त या गाडीचं पेट्रोल होतं ना. आता या RC वरती माझं नाव, सर्व ओनर नेम आणि लिहून आलं आहे पेट्रोल /CNG. म्हणजे ही गाडी आता पेट्रोल CNG both आहे ना. तर ते मुंबईला जे काम करायला गेलो होतं ते झालं. आणि सोबतच बघा हे सर्व गिफ्ट्स घेतले. हे आपल्या दिलूसाठी, हे माझ्या दिलूसाठी गिफ्ट्स. आणि ते काय लिहिलंय बघा, हे कोणाला देऊ शकतो मी? हा एक मिनिट भाई, पीछे रख देना सर. हाँ रख दे सीट पे.
सीट पे रख दूं?
हाँ रख दे सीट पे. 180 हुआ ना?
जी.
स्कॅनर देतो ना प्लीज. आणि बाकी पेस्ट्री पण घेतली बघा काजलसाठी. चला, असे आपले कामं असतात. आणि अजून पण काहीतरी काम होतं जे फ्युचरमध्ये तुम्हाला समजेल की काय कामं करत फिरतोय मी इथे. चला आता जाऊया आपण आपल्या घरी.
आता रात्री आपल्याला चिकन थालीची ऑर्डर आहे आणि हे गेस्ट आपल्याकडे चारी वेळ म्हणजे 2 दिवस राहिले, सर्व चारी टाईम आपल्याकडे खाल्लं आहे ना. तर आज चिकन थालीमध्ये आम्ही लेग पीस देत नाही, पण ह्यांना मी देणार माझ्यातर्फे, म्हणजे सेम रेटमध्ये. नाही तर लेग पीस ॲड केलं की थालीचा रेट वाढतो, पण मी 350मध्ये त्यांना वडेसुद्धा आणि जे चिकनचे फ्रायचे पीस देतो त्यामध्ये मी त्यांना लेग पीस देणार आहे. चला फायनली घरी आलेलो आहेत आणि सर्व गाड्या कमीत कमी इथे 4-5 गाड्या लागलेल्या होत्या. बुबू बघा कशी वाट बघते. बुबू कालू उठ बाजूला. सर्व भाज्या बघा <clears throat> booking नाही आहेत, पण हे आमच्यासाठी भाज्या बिज्या सर्व आणलेत आणि ॲपल आणलेत बघा मम्मीसाठी. <clears throat> या दोघा गिफ्टच्या लिस्टमध्येच नव्हते, यांना काय गिफ्ट देणार?
नाही ना, चाय दिली मी, चाय दिली,
चाय बिस्किट. जाऊ दे ह्यांना काहीतरी, खाली हात कसं पाठवायचं, जाऊ दे.
चाय बिस्किट, चाय बिस्किट त्यांना दादाने आणि हे बघ,
काव्या हा तुला गिफ्ट घे, भाजी
मी काय येऊ?
हे घे तुला, हे घे
हे गिफ्ट आहे.
द्यायची काव्या.
तुला छोटा कलिंगड घे.
ए
मला भाज्या.
हे बघ, हे कोणाचं गिफ्ट असेल सांग काजल.
झाड आहे म्हणतात.
मला मला अरे
मम्मी ऍपल तू ने जा.
एवढी.
आता एक एक भाई या, तुमचा नारळ घ्या, एकच घ्या तुमचा.
काय जड असेल. मम्मी कुठे गेली माझी?
थांब, ज्यांना पाहिजे ते उचलतील, नाही तर मी परत नेणार आहे. मम्मी काजल, त्या काजल नाही, तू नको, नाही नाही
<laughs> मी उचलते ना.
तुम्हाला घ्या
मम्मीच्या हातात ऍपल आहे.
मम्मी तुझा नारळ पाणी घे, तुझा नारळ पाणी घे एक.
झाला. माझा पण आहे.
हां थांब काजल, तुझी बारी आहे अजून.
मम्मी अय्यो हाय.
आयो माझी चप्पल.
हे घे, तुम्हाला दूध पिशवी घ्या,
ग्रिलचा डोर बंद.
ओ एक पकड, एक मी पकडतो. आयो थंड थंड.
थंड थंड घे एक, तुला घे, काजलच्या मम्मीला घे. हे बघ, हे घे, हे काजल तुझ्या मम्मीला घे, हे काजलच्या मम्मीला घ्या.
मग काजल काय पकडणार?
हां काजलचं मी नंतर आणतो, चला.
या.
काजलचं गिफ्ट इकडे ठेवलं आहे बघा.
कशी म्हणते, अरे बाबा दूध गरम आहे.
हे घ्या,
ओई
आहे काजलचा.
ओई काजलचा.
चल बाबा टुडू टुडू.
आणि काय
आणि अजून आहे काजल,
बाबा तुझ्या कानात.
वाजून दाखवायला लागेल काय आहे.
काय ते?
ते सगळं जुमन.
काय वाचून दाखवायला लागेल? काय वाचून दाखवा.
I love you. रिश्तो में.
आय
आणि आमची दिलू कुठे आहे? दिलू,
रिश्तों में घोले मिठास,
ही बघ दिलू.
दिलू कुठे आहे? दिलू,
रिश्तों में
ती दिलू खाली काय बघते बघ ना.
दिलूची कॅडबरी.
रिश्तों में घोले मिठास,
दिलू खाली काय बघते?
दिलू,
घाबरली ती. ती खाली काहीतरी बघते.
दिलू,
तिला पाठी घे, तिला पाठी घे खुर्ची.
दिलूची कॅडबरी.
ते तिचं ते पडलं अंगावरचा.
हे कोणता फ्लेवर आहे माहिती आहे काय? हे सॅल्मन फ्लेवर आहे.
मी घाबरले.
ते अंगावरचा पडलाय ना
नाही, ते पडलंय, ते पडलंय.
म्हणून ते.
रिश्तों में घोले मिठास.
हे जायचे बाहेर, जायचे बाहेर, बाहेर जायचे, बाहेर जायचे. चला, आपापला गिफ्ट घेतलं.
हो.
तुझं गिफ्ट उघडते, तुझं गिफ्ट का नंतर उघडणार आहेस?
नंतर उघडते.
शाणी एकटी खाणार म्हणजे.
गप्प बस.
दिलू चिची खा. हे बघ दिलू चिची, हे बघ चिची.
अबे चिची बा.
अरे वा वा वा, माझी दिलू चिची खाते. अरे वा, बघा कशी माझी दिलू चिची खाते. माझ्या दिलूला एवढं लांबून आणलं मी दिलू तुला चिची, माहिती काय? एवढं लांबून आणलं माहिती काय? 10 किलोमीटरची. तुझ्या चिचीपेक्षा तर पेट्रोल महाग पडला मला. खा तू खा, तर मला हे कर.
आवडला तिला, आवडलं ते बघ.
नाही तर दिलू अशी आमची खात नाही कधी.
खात नाही. चव लागली तिला आता इथे आल्यापासून मच्छी रोज खाते ना.
अरे वा, सॅल्मन फ्लेवर पावलेला आहे आम्हाला.
येस, हेच आणायचे आता.
हे कोणासाठी गिफ्ट
काय आहे ते?
काय आहे सांगा?
चिकन आहे.
येस,
आता
मी सांगू हे काय आहे?
चिकन आहे आणि त्याच्यामध्ये गिफ्ट, चिकन आहे त्याच्यामध्ये गिफ्ट पण आहे आपल्या गेस्टसाठी, सर्वांसाठी गिफ्ट.
गेस्टला
आज आपले गेस्ट आहे त्यांना गिफ्ट खाणं आहे.
चिकनच्या आतमध्ये गिफ्ट तंगडी, चिकन तंगडी.
हो हां.